आपले सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आजच्या लाईव्हमध्ये. सगळे एकदा जय श्री स्वामी समर्थ लिहा, मग आपण आजचा उपाय सुरू करू. हो, लिहा ना, जय श्री स्वामी समर्थ. खूप छान. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक असा साधा पण खूप शक्तिशाली उपाय जो तुमच्या घरात पैसा, शांतता आणि सकारात्मक घेऊन येतो. उपाय क्रमांक एक, सकाळचा पहिला दोन मिनिटाचा उपाय. दर सकाळी उठल्यावर घरातलं एखादी खिडकी दोन मिनिटांसाठी उघडी करायची. बाहेरची ताजी हवा घरात आली की जुनं अडकलेलं negative energy बाहेर जाते. फार मोठा फरक जाणवतो. उपाय क्रमांक दोन, पाण्याचा साधा उपाय. एक छोटा काचेचा ग्लास घ्या, त्यात साधं पाणी भरा आणि घराच्या ईशान्य दिशेला ठेवा. हे पाणी नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं. दर सकाळी हे पाणी झाडांना टाका आणि नवीन पाणी भरा. उपाय क्रमांक दोन. उपाय क्रमांक तीन, सॉरी, रात्री झोपण्यापूर्वी मंत्र तीन वेळा म्हणा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र तीन वेळा म्हटला की मन शांत होतं आणि घरात सकारात्मक वातावरण राहतं आणि दिवसभराची ताजी ताण पूर्णपणे निघून जातो. श्री स्वामी समर्थ हा मंत्र खूप लाभदायक आहे. जर तो आपण मनापासून म्हटला तर खूप काही घडून जातं. स्वामी हे आपल्या मनात असतात. तर मित्रांनो, इथपर्यंत सर्वांना स्पष्ट झालं असेल की मी हा उपाय खूप छान असं सांगत आहे. तर मित्रांनो, आजचे उपाय इतकेच खूप साधे आहेत, पण परिणाम मात्र जबरदस्त देतात. यापैकी कोणता उपाय तुम्ही आजपासून सुरू सुरू करणार आहात हे कमेंटमध्ये सांगा.
Live संपण्यापूर्वी एक छोटी रिक्वेस्ट, जर तुम्हाला माझी लाईव्ह मदत करत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.